नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये मालामाल करून देणारे दोन असे पिकं आहेत, ज्यामध्ये की मेथी असेल आणि कोथिंबीर असेल. आता साधारणतः हे दोन पीक आपण उन्हाळ्यामध्ये घेत असताना आता या ठिकाणी मार्च एप्रिल महिन्यामध्ये या ठिकाणी भरपूर टेम्परेचर होत आहे. त्यासाठी एखादं आंतरपीक असेल तर त्यामध्ये आपण कोथिंबीर साधारणतः याची लागवड आंतरपीक म्हणून घेऊ शकता, ज्यामध्ये टोमॅटो, हे टोमॅटो कमी हायटेड असतात, ज्यामध्ये की ह्या टाईपनं ही लागवड असेल त्या टाईपनं याला जास्तीत जास्त ऊन लागणार नाही, टेम्परेचरचा जो प्रादुर्भाव होणार आहे ते याला सहन करता येईल. अशा आंतरपीकमध्ये हे कोथिंबीरची आपण लागवड करता येते. यामध्ये साधारण आपण बेडमध्ये करीत असताल, कोणी वाफ्यामध्ये करीत असताल, असा जो वाफा दिसतो हा वाफा यामध्ये आपण पाणी दिल्यानंतर हा याच्यामध्ये आर्द्रता आणि गारवा शक्यतो जास्तीत जास्त वेळापर्यंत टिकून ठेवता येते. आता आपण यामध्ये कोथिंबीरची साधारण लागवड करीत असताना आपण यामध्ये ड्रीप किंवा आपण अशा पाटानंसुद्धा पाणी देऊ शकतो, जेणेकरून की यामध्ये साधारणतः आपण 8, 8:30च्या नंतर 9 नंतर पाणी याला देऊ नये, कारण यानंतर जे 10, 10:30पर्यंत हाय टेम्परेचर असते, हाय टेम्परेचरमुळं आपल्याला उन्हाचा हा जो कोथिंबीर आणि मेथी जी आहे याला याच्या लागवडीला भरपूर उन्हाचा फटका बसत असल्यामुळं हे आपल्यामध्ये जर्मिशन आणि जे लीफ आहेत, जे उगवण शक्ती आहेत, याचे पानं जास्तीत जास्त खराब होतात, त्यामुळं आपल्या उत्पन्नावर याचा परिणाम होऊ शकतो. जसेच की हा जो दिसतो हा तुम्हाला हा बेड आहे, हा बेडमध्ये या ठिकाणी याने जो टमाटे आहेत हे US 440ची याची लागवड केलेली आहे. हे आंतरपीक म्हणून या ठिकाणी यांनी कोथिंबीर टाकलेली आहे. आता कोथिंबीरची आपण पेरणी करीत असताना ही दक्षिण उत्तर आहे, यामध्ये जे सूर्यप्रकाश जे येणार आहे हा साधारणतः 10च्या पुढे याच्यामध्ये टेम्परेचर जास्त वाढणार आहे, म्हणून आपण 9:30च्या किंवा 8:30च्या नंतर याला पाणी आपण देऊ नये. 10 नंतर कमीत कमी 10च्या पुढचा जो कालावधी आहे हा टेम्परेचरचा असल्यामुळं हे सहन करू शकणार नाहीत. आणि संध्याकाळी शक्यतो तर आपण 5:30च्या नंतर या ठिकाणी आपण याला पाणी देऊ शकतो.
आता या ठिकाणी मी तुम्हाला दुसरा एक प्लॉट दाखवित आहे, ज्यामध्ये की हा मेथीचा प्लॉट आहे. आता या ठिकाणी जे टेम्परेचर कव्हर करण्यासाठी एक मुख्य पीक म्हणून या ठिकाणी या शेवगा आहे, याच्या जे ओलावा सावली आहे त्या माध्यमामधून या ठिकाणी ह्या बेडवर मेथीची लागवड केलेली आहे, ज्यामध्ये ऊस असेल किंवा साधारणतः एक उन्हाळ्यासाठी जे पीक असतं झाडाचे कमी हायटेडचे लिंबोणी असेल, यामध्ये तुम्ही ड्रीपवर सुद्धा याची लागवड करू शकता. आता यामध्ये हा वाफ्यामध्ये केलेला आहे. हा वाफा जास्तीत जास्त 10 फुटाचा आहे. आता यामध्ये साधारण हा टेम्परेचर कव्हर करू शकतात, कारण यामध्ये भरपूर अशी आर्द्रता निर्माण होते, कारण हे सकाळी 8:30च्या नंतर हे पाणी दिलेले आहे पाटाने, असे भरपूर आहे. यामध्ये हे सुद्धा वाफा आहे. आता ज्यांच्याकडे कोणाकडे ड्रीप असेल, ड्रीपच्या माध्यमामधून सुद्धा आपण मेथी किंवा कोथिंबीर दोन्हीची हे लागवड करू शकतात. आता हे जे स्पेशल बेड आहेत, आता असं स्पेशलसुद्धा बेडाची आपण या ठिकाणी लागवड करू शकतो, कारण आपल्याला जे येणारे जे रोग आहेत हे पाणी जास्त असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये याची आर्द्रता टिकून राहते. येणाऱ्या रोगाला जे प्रादुर्भावाला जे कीड आहे यावर नियंत्रण करता येते. आता यामध्ये सुद्धा यांनी ड्रीप टाकलेली आहे, परंतु पाटानं पाणी दिल्यामुळे हा याची जे क्वालिटी आहे ही एकदम अतिशय आणि उत्कृष्ट दर्जाची आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण असे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता यामध्ये थोडं आता 12, 12:30च्या वाजल्यानंतर कमीत कमी साधारण 35 ते 30 डिग्री सेल्सिअस तापमान असते. मग यामध्ये हे जे प्लॅन्ट आहेत, हे जे मेथी आणि कोथिंबीर आहे याचा जो बेड आहे याचे प्लॅन्ट टिकले पाहिजे, म्हणून आपण अशा उपाययोजना केल्या पाहिजे. यामध्ये की हे जे दिसतात हे वरच्या साईडला शेवग्याची झाडं आहेत. हे KDM 1 शेवगा आहे, जे की याचा जो सावली आहे त्या सावली कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे या आंतरपिकामध्ये सुद्धा याचा भरपूर असा उपयोग होतो.
अशा माध्यमामधून जर आपण याची जर लागवड पेरणी जर केली उन्हाळ्यासाठी मार्च एप्रिलसाठी, तर याचा भरपूर आपल्याला उत्पन्नासाठी फायदा मिळतो व टेम्परेचर कवर मेंटेनन्ससाठी सुद्धा याचा फायदा होतो. कोणी ऊसामध्ये लावित असेल, बेडला लावित असताल, असे अनेक ठिकाणी उन्हाळ्यामध्ये शक्यतो या कडक उन्हाळ्यामध्ये आपण आंतरपीक कमी हायटेडचे असेल त्यामध्ये कोथिंबीर आणि मेथीची लागवड करू शकता. धन्यवाद सर.